नमस्कार, माझे नाव ओवी ओंकार जोशी. माझा गट क्रमांक दोन आहे. मी आज गुरु या विषयावर दोन श्लोक म्हणणार आहे. श्लोक पहिला. नान्यत्राता नापि दाता न भर्ता त्वतो देव त्वं शरण्योऽकहर्ता कुर्वात्रियानुग्रहं पूर्णराते घोरात कष्टात उद्धरास्मान् नमस्ते. अर्थ, हे सद्गुरू, तुझ्याशिवाय आम्हाला तारणारा आणि आमचे भरण पोषण करणारा कोणीच नाही. तूच देव आहेस. आम्ही तुला अनन्य शरण आलो आहे. हे अत्रिपुत्रा, आमच्यावर अनुग्रह कर. ह्या घोर कष्टातून आमचा उद्धार कर. आम्ही तुला नमस्कार करतो. श्लोक दुसरा. पापं तापं व्याधिमाधिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशु त्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईक्षास्तवूर्ते घोरात कष्टात उद्धरास्मान् नमस्ते. अर्थ, हे ईश्वरा, तूच आमचे पाप ताप हरण करणारा आहेस. तूच सर्व व्याधी, दैन्य, दुःख, दारिद्र्य निवारण करणारा आहेस. या जन्म मरणाच्या भीती आणि क्लेशातून मुक्त करणारा तूच आहेस. तुझ्याशिवाय दुसरं कोणीच हे करू शकत नाही. तूच सद्गुरू आहेस. या घोर कष्टातून आमचा उद्धार कर. आम्ही तुला नमस्कार करतो. धन्यवाद.